हा, ते गंगाला काय होणार आहे इतक्या पाणी? अर्धा इंच बी पाणी वाढत नाही एवढ्या पाणी. अख्खं बोधेगावचं बी तळ फुटते.
नमस्कार मित्रांनो, हा जे सोनपेठून येणारा जे शिरसाळा रस्ता आहे, ह्या शिरसाळ्या रस्त्यामध्ये एक बॅरकोट जिनिंग म्हणून आहे. त्या जिनिंगच्या बाजूला जी वान नदी आहे, ती वान नदी पूर्ण पाण्यानं भरलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांना ह्या रस्त्यावरून कुणाला प्रवास करायचा असेल त्यांनी काळजीपूर्वक प्रवास करावा. आणि सध्या तर पाहू शकता की तुम्ही ह्या ठिकाणचा रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे, ह्या ठिकाणचा रस्ता बंद झालेला आहे. तर हे दृश्य इथलचं पाहू शकता की अशा प्रकारे ह्या ठिकाणी जे प्रवासी एकटा थांबले आहेत आणि जेणेकरून की कुणाला प्रवास करायचा असेल तर ह्या रस्त्यावरून किंवा ह्या वान नदी म्हणून आपला प्रवास टाळावा, कारण आपल्या घरी कुणीतरी आपली वाट बघत आहे. ह्या पाहू शकता की अशा प्रकारे दोन्ही साईडनं प्रवासी या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि अशा प्रकारे पाण्याचा वेग वाढत आहे.
गाड्या काढा रे आपल्या आपल्या.
हे काय इकडे पुढे त्या टेम्पोच्या पुढे आहे मी.
पाणी वाढायला.